नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. मागील व्हिडिओमध्ये आपण डिजिटल व्यसन म्हणजे काय, त्याची कारणे काय काय आहेत, त्याचे दुष्परिणाम काय काय आहेत याबद्दल आपण चर्चा केली होती. तर या व्हिडिओमध्ये आपण डिजिटल व्यसनापासून सुटका कशी मिळवायची आणि त्यासाठी कोणकोणत्या स्टेप्स आपण फॉलो करायच्या आणि या डिजिटल व्यसनापासून दूर झाल्यानंतर कोणकोणते फायदे आपल्याला मिळणार आहे याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे डिजिटल डिटॉक्स. तर डिटॉक्स म्हणजे काय? तर बघा, आपल्या जसं शरीराचं डिटॉक्स असतं, मनाचं डिटॉक्स असतं, त्या पद्धतीने हे डिजिटल डिटॉक्स आहे. आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे विषद्रव्य असतात, टॉक्सिन्स ज्याला आपण म्हणतो, की जर आपण जास्त पाणी पिलं, कोमट पाणी, त्यानंतर लिंबू पाणी, असं हे करून पाणी पिऊन वगैरे आपण आपल्या शरीराचं डिटॉक्स करत असतो. म्हणजे जे विषद्रव्य असतात ते घामावाटे, युरिन वाटे बाहेर पडतात. ते झालं आपल्या शरीराचं डिटॉक्स. आपल्या मनाचं डिटॉक्स म्हणजे काय, माइंड डिटॉक्स म्हणजे काय? मनामध्ये खूप सारे विचार असतात, कडू गोड आठवणी असतात, चांगले वाईट विचार येत असतात. आणि मग जसं आपल्या मोबाईलमध्ये खूप सारे ॲप्स किंवा खूप सारे फाईल्स झाल्यानंतर मोबाईल जसा हँग होतो, मग आपण काय करतो, अनवॉन्टेड ॲप्स आणि ज्या आपल्याला लागत नाही त्या फाईल आपण डिलीट करत असतो आणि मग मोबाईल तो फास्ट चालत असतो. त्या पद्धतीने आपल्या मनाचं पण आहे. आपण आपल्या मनातील जे काही नको असलेले विचार, निगेटिव्ह विचार आणि कटू आठवणी ज्या आहेत त्या आपण डिलीट करायचं. म्हणजे काय करायचं, तर आपण योगा, प्राणायाम, मेडिटेशन याद्वारे आपण मनाची शांती मिळवत असतो आणि माइंड डिटॉक्स त्याला आपण म्हणत असतो. तर आजचा आपला टॉपिक आहे डिजिटल डिटॉक्स. तर डिजिटल डिटॉक्स म्हणजे काय आणि ते कसं करायचं आणि ते कोणकोणत्या स्टेप्स फॉलो करायच्या आणि त्याचे फायदे काय, तर ते आज आपण त्याबद्दल चर्चा करू. डेमन जेहारियट्स यांनी त्यांच्या डिजिटल डिटॉक्स या पुस्तकामध्ये डिजिटल डिटॉक्स कसं करायचं ते सांगितलेलं आहे. तर त्यांनी म्हटलं आहे की 24 तास तुम्ही तुमचे लॅपटॉप, मोबाईल याशिवाय TV याशिवाय तुम्ही राहायचं आहे. 24 तास जर तुम्ही या इक्विपमेंटशिवाय राहू शकलात तर तुम्ही डिजिटल डिटॉक्स करण्यात यशस्वी झाला असं म्हणायला काही हरकत नाही. तर डिजिटल डिटॉक्सचा कालावधी किती असणार आहे? तर कुठलंही व्यसन हे एकाएकी लगेच सुटत नाही, तर त्यासाठी हळूहळूच ती सवय आपल्याला कमी करावी लागते. तर सुरुवातीला तुम्ही 24 तास, नंतर 48 तास, नंतर 72 तास असं तुम्ही डिजिटल डिटॉक्स करू शकता. तर हे डिजिटल डिटॉक्स कधी करायचं? तर वर्षातून 2 किंवा 3 वेळा जरी डिजिटल डिटॉक्स केलं तरीसुद्धा आपल्याला खूप सारे फायदे मिळत असतात. आणि डिजिटल डिटॉक्स करण्यासाठी तारीख, वार, वेळ, तर त्यासाठी कुठलाही मुहूर्त नाही, तर आपण आपल्या वेळेनुसार ते डिजिटल, तर आपण सुट्टीच्या दिवशी रविवारी, शनिवारी, विकेंडला आपण हा डिजिटल डिटॉक्स करू शकतो. म्हणजे त्या दिवशी ऑफिसचे कामं आपल्याला नसणार आहेत. तर या डिजिटल डिटॉक्सच्या काही पायऱ्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. तर पहिली पायरी जी आहे तर ती तुम्ही योजना बनवा.
कागदावरती ते सर्व लिहून काढा की डिजिटल डिटॉक्स कधी करायचं आहे, किती कालावधीसाठी करायचं आहे आणि त्या डिजिटल डिटॉक्सच्या दरम्यान तुम्ही करणार काय. आता तुमच्याकडे मोबाईल नसणार आहे, TV नसणार आहे, लॅपटॉप नसणार आहे, तुमच्याकडे हे डिजिटल इक्विपमेंट्स काही नसणार आहे, तर साहजिकच तुम्हाला बोर होणार आहे आणि मग करणार काय, तर त्याची योजना आधीच तुम्ही तयार करून ठेवा. जर तुम्हाला वाचन आवडत असेल तर आवडीची पुस्तकं, जर तुम्हाला जवळच्या मित्राशी मैत्रिणीशी गप्पा मारायच्या असतील तर त्या संबंधित योजना तुम्ही तयार करून ठेवा, किंवा बाहेर जर फिरायला जाणार असतील तर ते तुम्ही आधी नियोजन करून ठेवा की या 24 तासात मी काय करणार आहे. कारण रिकामं मन हे सैतानाचं घर असतं असं म्हणतात की रिकाम्या वेळात मग खूप सारे विचार मनामध्ये येत असतात आणि त्यामध्ये निगेटिव्ह विचारांचं प्रमाण हे जास्त असतं. तर मग रिकाम्या वेळेत करायचं काय, तर याची आधी योजना तयार करा. त्यानंतर तुमचा मोबाईल हा तुमच्यापासून दूर असणार आहे आणि मोबाईलमधले जे अनवॉन्टेड ॲप्स आहेत, जे तुमचा वेळ खाणार आहेत, ज्यामुळे तुम्हाला वारंवार मोबाईल बघण्याची इच्छा होईल, तर ते ॲप्स तुम्ही अनइन्स्टॉल करायचे आहे तुमच्या मोबाईलमधनं. त्यानंतर out of the office mail ID तयार करा. तुमच्या जवळचे मित्र, नातेवाईक यांना मेल करून सांगा की तुम्ही डिजिटल डिटॉक्स करणार आहात, तुमचा मोबाईल 24 तासासाठी बंद असणार आहे आणि तुम्ही त्यांना कुठलाही रिप्लाय करणार नाही आहात. म्हणजे त्यांना पण समजेल. तुम्ही अचानक ऑफलाईन झाला म्हटल्यावरती मग ते पण काळजी करत बसतील, ते पण तुम्हाला फोन करत बसतील आणि मग साहजिकच त्यांचे वारंवार फोन मेसेजेस येतील आणि तुम्हाला पण मोबाईल बघण्याची इच्छा होईल की कोणाचा फोन आला आहे, की कोणाचा मेसेज आलेला आहे का, काही अर्जंट काही इमर्जन्सी निघालेली आहे का. तर तुम्ही जर मेल करून त्यांना कळवलात की मी डिजिटल डिटॉक्स करणार आहे, 24 तास मला कोणीही डिस्टर्ब करू नका, तर साहजिकच त्यांची पण तुम्हाला मदतच होणार आहे या डिजिटल डिटॉक्समध्ये. त्यानंतर आता या डिजिटल डिटॉक्सच्या वेळेस समजा तुम्हाला वाटलं की आपण एखादी आपली आवडीची रेसिपी आपण आज शिकूया, तर त्यासाठी पण तुम्ही इंटरनेटचा कुठलाही वापर करायचा नाही, मोबाईलचा कुठलाही वापर करायचा नाही. तर ती जी रेसिपी आहे ती तुम्ही आधीच ती लिहून काढायची आणि म्हणजे वहीवर कागदावरती ती लिहून काढायची आणि त्यानुसार ते तुम्ही कुकिंग करायचं आहे. कारण ते याची अट एकच आहे की तुम्ही कुठलेही डिजिटल इक्विपमेंट्स वापरणार नाही आहात आणि जे काही आहे ते तुम्ही ऑफलाईन राहून आणि डिजिटल डिटॉक्स करणार आहात. तर हे डिजिटल डिटॉक्सच्या या पायऱ्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ते म्हणजे यादी तयार करा, तुमची योजना तयार करा, कधी डिजिटल डिटॉक्स करणार आहात, किती कालावधीसाठी करणार आहात. त्यानंतर दुसरं जे आहे, आपला अनऑफिशियल एक मेल ID तयार करा, आपल्या जवळच्या मित्र नातेवाईक यांना आपल्या डिजिटल डिटॉक्सविषयी माहिती द्या. त्यानंतर तिसरं आहे, या डिजिटल डिटॉक्स दरम्यान आपण काय काय करायचं आहे ते आधीच त्याची पूर्वतयारी करून ठेवा. म्हणजे जे संसाधनं तुम्हाला लागणार आहेत, समजा तुम्हाला रेसिपीसाठी काय आवश्यक साहित्य लागणार आहे, त्यानंतर त्याची पाककृती कशी आहे ती जर तुम्हाला पाहिजे असेल तर ती पण आधीच तयार करून ठेवा. पुस्तकं वाचायची असतील तर कोणती पुस्तकं वाचायची आहेत ते पण आधीच त्याची लिस्ट काढून ठेवा, पुस्तकं आणून ठेवा. तर अशा पद्धतीने या स्टेप्स आहेत डिजिटल डिटॉक्सच्या. आता या डिजिटल डिटॉक्सचे फायदे काय काय आहेत ते आपण बघणार आहोत. तर एकूण 10 फायदे आहेत या डिजिटल डिटॉक्सचे. तर कोणकोणते आहेत? तर पहिला फायदा आहे तुमचा वेळ सत्कारणी लागणार आहे. जर मोबाईलमुळे आणि लॅपटॉपमुळे जो तुमचा वेळ वाया जात होता अननेसेसरी गोष्टींमध्ये, तर तो तुमचा सत्कारणी लागणार आहे, चांगल्या ठिकाणी तुमचा वेळ खर्च होणार आहे. त्यानंतर आहे 2 नंबरचा आहे रिलेशन बॉन्डिंग. तुमचे जे फॅमिली मेंबर्स आहेत, तुमचे मित्रपरिवार आहेत, ज्यांच्याशी तुम्ही बऱ्याच दिवसांपासून असं फेस टू फेस बोलला नाही आहात ज्यांच्याशी, तर या डिजिटल डिटॉक्समुळे तुम्ही साहजिकच तुमच्या कुटुंबाशी आणि तुमच्या मित्रांशी फेस टू फेस बोलणार आहात आणि तुमचं जे रिलेशन आहे ते अजून घट्ट होणार आहे. त्यानंतर आहे 3 नंबरचं स्ट्रेस रिलीफ. तुमचा जो ताणतणाव आहे तो कमी होणार आहे. बघा, सतत सतत ऑनलाईन राहून मोबाईल आणि लॅपटॉपमुळे आपले डोळे पण खराब होत असतात आणि आपला मेंदू विचार करण्याची क्षमताही खुंटते, आपली झोप व्यवस्थित होत नाही, आपली चिडचिड होते. आणि जर हे डिजिटल डिटॉक्स तुम्ही केलं, या साधनांपासून दूर राहिला तर तुमचा ताणतणाव हा कमी होणार आहे आणि तुमचा मूड अजून फ्रेश होणार आहे. तर त्यानंतर चौथा फायदा आहे तुमची प्रॉडक्टिव्हिटी वाढणार आहे आणि तुम्ही कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त काम करणार आहात. तुमचा वेळ सत्कारणी लागणार आहे, पहिल्यांदाच सांगितलेलं आहे, परंतु तुमची उत्पादक क्षमतासुद्धा वाढणार आहे. त्यानंतर पाचवा महत्त्वाचा फायदा आहे की झोप चांगली लागणार आहे, तुम्हाला शांत झोप येणार आहे. बघा, आपण रात्री पण आपल्याला सवय असते की मोबाईलवरती चॅटिंग करत बसायचं किंवा काही व्हिडिओ बघत बसायचं आणि मग आपले जे झोपेची वेळ आहे ती म्हणजे फार आपण कमी करून टाकलेली आहे, आपली झोप होत नाही व्यवस्थित. सकाळी उठल्यावरती पण परत मोबाईलच आपण बघत बसतो. तर डिजिटल डिटॉक्स केल्यामुळे तुम्ही साहजिकच तुमचा मोबाईल तुमच्यापासून लांब राहणार आहे, तुम्हाला झोप चांगली शांत येणार आहे आणि झोप चांगली झाली म्हणजे साहजिकच तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. म्हणून हे तुम्हाला 2 फायदे मिळणार आहेत, झोप आणि त्यानंतर 6वा फायदा आहे विचार करण्याची क्षमता. तुमची विचार करण्याची क्षमता वाढणार आहे. बघा, आपल्याला कुठलाही काही एखादा शब्द अडला किंवा काही पण पटकन गुगलवर सर्च करतो, एखादी रेसिपी गुगलवर यूट्यूबवर लगेच आपण सर्च करतो किंवा कुठलीही अडचण आली तर आपण पटकन मोबाईल हातात घेतो. पण ज्यावेळेस आपल्याकडे मोबाईल नसणार आहे, हे डिजिटल इक्विपमेंट्स नसणार आहे, त्यावेळेस आपली विचार करण्याची क्षमता वाढणार आहे. हे तुम्ही अनुभव घ्या की एखादी अडचण आली मग पुस्तक आपण शोधणार आहोत, आपल्या जवळच्या मित्रांना, आपल्या फॅमिली मेंबर्सला आपण विचारणार आहोत, त्यांचे अनुभव आपण ऐकणार आहोत आणि स्वतः पण विचार करण्याची आपली क्षमता ही डेव्हलप होणार आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ना, कॉन्सन्ट्रेशन वाढेल. 7 नंबरचं जे आहे ते म्हणजे तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल. तर काय होतं, आपण अभ्यासाला बसलो किंवा ऑफिसचं काम करायला बसलो तर आपल्याजवळ मोबाईल असतो. मोबाईल नेट चालू असेल आणि तर खूप सारे नोटिफिकेशन्स येत असतात. आपण जर एखाद्या मीटिंगमध्ये जरी असलो ना तरी पण मोबाईलमध्ये नेट चालू असेल तर आपले नोटिफिकेशन्स येतात, व्हॉट्सअपवर कोणाचा मेसेज आलेला आहे किंवा काय आहे. मग आपलं लक्ष त्या मीटिंगमध्ये नसतं, आपलं ते कामात लक्ष नसतं आणि आपण ते नोटिफिकेशन्सकडे आपलं जास्त लक्ष असतं. तर ज्यावेळेस तुम्ही या मोबाईलपासून दूर राहाल ना त्यावेळेस तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढणार आहे. तुम्ही जे पण काम करत आहात पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने तेच काम तुमचं होणार आहे. त्यानंतर 9 नंबरचं जे आहे स्मरणशक्ती वाढणार आहे. बघा, आपण मोबाईलमुळे आपली मेमरीज लॉस होत चाललेली आहे. आपण साधं बाजारात भाजीपाला आणायला जरी चाललो ना तरी पण आपण व्हॉट्सअप कर ना किंवा मला मेसेज कर ना असंच आपण सांगत असतो. पण जेव्हा तुमचा मोबाईल तुमच्यापासून दूर राहील तर तुमची मेमरी, तुमची स्मरणशक्तीसुद्धा वाढणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आपण या मोबाईलमध्येच ठेवत असतो पण मनात डोक्यात काहीच नसतं आपल्या. त्यामुळे आपले जे स्मरणशक्ती वाढण्यासाठी ना फार मदत होणार आहे. त्यामुळे डिजिटल डिटॉक्स करणं हे गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं आहे तुमचं कम्युनिकेशन स्किल वाढेल. मी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की तुमचं फॅमिली रिलेशन बॉन्डिंग तर वाढणार आहेच, परंतु तुमचं कम्युनिकेशन स्किलसुद्धा यामुळे वाढणार आहे. तुम्ही फेस टू फेस बोलणार आहात, तुम्ही चॅटिंगच्या माध्यमातून बोलणार नाही आहात आणि त्यामुळे तुमच्या बाहेर समाजातसुद्धा तुम्ही व्यवस्थित कम्युनिकेट करू शकता. तर असं हे डिजिटल डिटॉक्सचे खूप सारे फायदे आहेत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघितले. तर व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.